नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझे हे गार्डनमधील फुलं दाखवत आहे. टेरेसवरती मी सर्व कुंड्या असं छत करून ठेवलेल्या आहेत. तर खूप ऊन पडल्यामुळे कुंड्यांमधील रोपं खराब होतात आणि त्यामुळे मी यावेळेस आता सावली केलेली आहे. आणि खूप सुंदर असे हे गुलाब आलेले आहेत आणि त्यामुळे ऊन लागलं की लगेच असे गुलाब जळून जातात आणि म्हणून मी आता हे असं हिरवं कापड लावून ह्या रोपांची काळजी घेतलेली आहे. तर आज आपण गार्डन ओव्हरव्ह्यू पाहूयात थोडासा, कोणकोणती रोपं आलेली आहेत व्यवस्थित आणि किती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहूयात. तर आज पहिल्यांदा ॲडिनियमचं फूल उमललेलं आहे आणि हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, 2 आठवडे झाले असावे त्याला. तर हे ॲडिनियमचं फूल किती सुंदर असे फूल उमललेलं आहे. तर कळी आली होती त्यावेळेस मी हा व्हिडिओ केलेला आणि आज पहिल्यांदा याचं फूल उमललेलं आहे. तर त्याचबरोबर आपण गार्डनमध्ये कोणती कोणती फुलं उमललेली आहेत ते पण पाहूयात. तर हे ॲपलचं रोप आहे. हे सुंदर असं गुलाब उमललेलं आहे. इकडे पण गुलाब आहेत. याची कटिंग केलेली तेव्हा याला नंतर छान असे कळ्या फुटून कळ्या येऊन फुलं आलेली आहेत. खूप सुंदर हा कलर आहे. हे गुलाब सुद्धा खूप सुंदर कलर आहे. तर हे फुलं उमलून सावलीमध्ये राहिल्यामुळे खूप दिवस चांगले राहिलेले आहेत आणि उन्हामध्ये याचे फुलं लगेच जळून जातात. तर हे नर्सरीतून रोप आणलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने ते जगलेलं आहे. बरेच दिवस झाले, 6-7 महिने झाले आहेत याला पण पण खूप छान फुलं आलेली आहेत. आणि ह्या गुलाबाची कटिंग केलेली तर त्याला नवीन फुटवे सुद्धा आलेले आहेत. आणि हे पिवळं गुलाब आहे. किती मोठे फुलं आलेले आहेत. तर किचनमधील कचऱ्यावरच हे गुलाब आलेलं आहे. खूप सुंदर फुलं आलेली आहेत त्याला. कळ्या सुद्धा खूप मोठ्या मोठ्या आलेल्या आहेत. पूर्वी छोटे छोटे फुलं यायचे, आता छान झालेलं आहे हे रोप. तर या कुंडीमध्ये हे छोटेसे रोपं उगवलेले आहेत. ते कॉस्मॉसचे रोपं आहेत आणि हे हळदी कुंकूचे रोपं आहे. ते जे मी टेरेसवर झाडू मारलेला असतो आणि त्याच्या बिया पडलेल्या असतात आणि ते हे उगवलेलं आहे. हे बी सुद्धा दिसत आहे तुम्हाला.
तर ही रेन लिली उमललेली आहे, खूप सुंदर अशी, खूप सुंदर अशी ही फुलं उमललेली आहेत. इकडे हे जास्वंदी आहे, खूप कळ्या येतात याला एकाच वेळेला, भरपूर 100 तरी कळ्या असतात या जास्वंदीवरती. आणि याला 2 कलरचे फुलं येतात, व्हाईट पण येतं आणि पिंक सुद्धा येतं. भरपूर कळ्या उमललेल्या आहेत. आणि इकडे हा कागडा आहे, ही शेवंती, ही शेवंती आणि हे पिटुनिया आहे. पिटुनियाचा सुंदर कलर आहे आणि आणल्यापासून भरपूर फुलं दिलेली आहेत. ही शेवंती आहे, पुदिना आणि इकडे हे जरबेरा आहे आणि याचं फूल आता हे उमललं होतं. हे वेगळं फूल आहे, आतमध्ये काळा कलर आहे. इकडे आपला सोनचाफा आहे आणि हे आहे अननस, गवती चहा, सदाफुली. हे वेगळंच आहे काहीतरी, याचं नाव मला माहीत नाही. आणि हे सुंदर असं हे फूल उमललेलं, आज उमललेलं आहे ते. मनी प्लांट, का कोबी लावला होता तो हा कोबी आहे. आणि मी नंतर एक कोबी लावून दाखवला होता, त्याला सुद्धा आता पानं फुटलेली आहेत. आणि याचा व्हिडिओ आहे चॅनलवरती कोबी लावलेला, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि या गुलाबाला किती कळ्या आलेल्या आहेत तुम्ही पहा. आणि इकडे जाई, जुई, मोगरा आणि याला सुद्धा आता कळ्या आलेल्या आहेत. ही जाई आहे, याला सुद्धा कळ्या आलेल्या आहेत आणि फुलं येऊन गेलेली आहेत, थोडीशी आली होती मागे. आणि ही जुई आहे, ही जाई आहे, ही जुई आहे आणि हा मोगरा आहे. तर याच्यामध्ये 3 प्रकारचे रोपं आहेत आणि याचे लावतानाचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की पहा. जाई, जुई, मोगरा हे कटिंगपासूनच लावलेलं आहे. इकडे डाळिंबाचं रोप आहे, बियांपासून उगवलेलं. आणि हे आहे ब्रह्मकमळ, खाली मोठं झाड आहे, वरती थोडंसं बारीक लावलं होतं, त्याला पण खूप मोठे पानं आलेत. इकडे तुळस आहे, मेहंदी आहे आणि आवळा आहे इकडे.
आणि इकडे केवडा आहे आणि हे हळदी कुंकूचे रोपं आणि फुलं आहेत. बिया लावतानाचा व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि तेव्हापासून 6 महिने याला फुलं यायला लागलेली आहेत. बिया लावल्यापासून 6 महिन्यांनी हे फूल उमललेलं आहे, पहिलं फूल उमललेलं आहे आणि खूप सुंदर असं हे फूल आहे. याला सुगंध नाही आहे पण दिसायला खूप छान कलर आहे आणि भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर बियांपासून हे उगवलेलं ॲडिनियमचे रोप आहेत. आणि हे कॉस्मॉसचं हे रोप झालेलं आहे तयार मनानेच आणि त्याला पण आता फुलं उमलतील. 1-2 दिवसात त्याचे फुलं उमलून येतील. तर बिया पडलेले असतील आणि त्यामुळे याला फुलं येतील आता थोड्या दिवसात. तर बिया असतील तर नक्की लावा, उगवून येत आहेत. आत्तासुद्धा लावल्या तरी उगवतात. तर हा गार्डन ओव्हरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.